अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच, एक डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार. आज असणारा रविवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज कार्तिकी अमावस्या आहे, ज्या अमावस्येला आपण दर्श अमावस्या असंही म्हणतो. अमावस्येचा प्रारंभ कालावधी हा काल शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू झाला. आज सकाळी अकरा वाजता अमावस्या समाप्त झाली. मात्र अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, आपण दोनही तिथी ह्या उदय तिथीनुसार साजऱ्या करत असतो. म्हणजे <clears throat> अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, जी सूर्याने पाहिलेली असेल तीच तिथी उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरली जाते. त्यामुळे आज आपल्याला अमावस्येचे जे काही उपाय आहेत ते करायचे आहेत. अगदी सकाळपासून प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण आजची अमावस्या ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या मुलांच्या आपल्या पतीच्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी, आपल्या घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला कुणाची नजर लागलेली असेल तर ही नजर दूर करण्यासाठी आज असणारी अमावस्या ही सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येला करावयाचे अत्यंत प्रभावी असणारे दोन उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर या काही वस्तू फेकायच्या आहेत. जर ह्या वस्तू तुम्ही आज सायंकाळी अमावस्या तिथीवर जर घराच्या बाहेर काढल्या किंवा घराच्या बाहेर फेकल्या तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती जाईल, इडापिडा जाईल, क्लेश जातील, घरात जे काही वाईट असेल, काही करणीबाधा असेल किंवा घराला सतत कुणाची नजर लागत असेल, कुणी जादूटोणा केला असेल, जे काही तुमच्या घरात वाईट असेल हे सगळ्या वस्तूंसोबत तुमच्या घराच्या बाहेर जाईल. बऱ्याच वेळा घरामध्ये अवलक्ष्मी थांड मांडून बसलेली असते. जेव्हा घरातील कानाकोपऱ्यात अवलक्ष्मी असते तेव्हा घरात लक्ष्मीची वस्ती कधीच नसते. मग आपण म्हणतो की खूप पैसा येतो पण तो टिकत नाही किंवा कितीही कमवलं तरी ते पुरत नाही, कारण अवलक्ष्मी तुमच्या घरामध्ये आहे. हा उपाय केल्यानंतर घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि जेव्हा अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल तेव्हा नक्कीच घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. आता सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला सांगते, हा बाधा, इडापिडा, क्लेश, कलह दूर करण्यासाठी आहे. यासाठी तुम्हाला ज्या वस्तू सांगतेय त्या वस्तू घ्यायच्यात. सगळ्यात पहिले काय करायचं, ते एक लिंबू घ्यायचं.
जास्त पिकलेलं नको, खूप कच्चं नको, मध्यम आकाराचं इतकंच एक छान लिंबू घ्यायचं. त्या लिंबाला दोन अख्खे लवंग टोचायचे. छोटे छोटे असणारे बघा लवंग असतात, म्हणजे ज्याच्या टोकाला थोडं धार असतो किंवा त्याचे टोक व्यवस्थित असं टोचलं जातं, तर तुम्हाला त्यामध्ये ते टोचायचं. कारण बऱ्याच वेळा सम बऱ्याच वेळा समस्या असतात की काही लिंबाला ते टोचत नाही, पण मी स्वतः टोचलेलं आहे आणि ते टोचतं. तर तुम्हाला लिंबाला दोन अख्ख्या लवंगा टोचायच्या आहेत. आता समजा हे गोल लिंबू असेल तर एक या दिशेला टोचा, एक या दिशेला टोचा. तुम्ही ह्या दिशेला टोचले तर इथे आणि इथे तुम्हाला दोन भागांमध्ये ते लिंबू लिंबाला लवंग टोचायचे. त्यानंतर हे जे लिंबू आहे हे तुम्हाला तुमच्या घरातील त्या प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळायचं आहे. ज्या व्यक्तीच्या पाठी इडापिडा आहे, ज्या व्यक्तीला अपयश येत आहे, ज्या व्यक्तीचे सतत क्लेश कलह होत आहेत किंवा ज्या व्यक्तीच्या पाठी सतत आजारपण लागलेला आहे, त्या व्यक्तीवरून लवंग टोचलेलं हे जे लिंबू आहे हे असं सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे. एकच लिंबू तुम्ही दोन चार व्यक्तींसाठी ओवाळलं तरीही चालेल. आधी मुलांवरून ओवाळा, पतीवरून ओवाळा, स्वतःवरून ओवाळू शकता. त्यानंतर घरातले जे चार कोपरे असतात त्या चारही कोपऱ्यांना हे लिंबू स्पर्श करायचा आहे. घराच्या बाहेर निघायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरूनही उजवीकडून डावीकडे जाईल असे अँटी क्लॉकवाईज पुन्हा हे सात वेळा लिंबू तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. घराच्या पुढे जिथे मोकळी जागा असेल, मोकळा भाग असेल तिथे जायचं आहे आणि हे जे लिंबू आहे हे घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे. लिंबू फेकून दिल्यानंतर हात झटकायचे आहेत, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि मग घरामध्ये यायचं आहे. घरात आल्यानंतर जर घरात गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र घ्यायचं, घरातल्या चारही कोपऱ्यांना ते शिंपडायचं आणि तुमची मुलं पती असतील तर त्यांच्याही अंगावरती थोडंसं हे गोमूत्र शिंपडायचं. जर अमावस्या तिथीला असं उतारा केलेला, उतरवून घेतलेला लिंबू घराच्या बाहेर तुम्ही काढलं तर त्या लिंबासोबत तुमच्या घरातील क्लेश, कलह, दुःख, दारिद्र्य सगळं काही घराच्या बाहेर जाईल. आणि जेव्हा सगळं वाईट घराच्या बाहेर जाईल तर त्या दिवसापासून किंवा त्या दिवसानंतर तुमच्या घरात सगळं चांगलं घडायला सुरुवात होईल. यानंतरचा दुसरा उपाय, घरात लक्ष्मी स्थिर नाहीये किंवा घरात पैसा टिकत नाहीये, घरामध्ये सौख्य नाहीये, घरात पैसा येत नाहीये, तर त्यासाठी हा दुसरा उपाय करायचा. यासाठी एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं. काळ्या रंगाचं जे वस्त्र असतं हे छोटासा एक चौकोनी भाग त्या कापडाचा घ्यायचा. त्याच्यामध्ये आता ज्या वस्तू सांगतेय त्या घ्यायच्या. सगळ्यात पहिले त्या कापडामध्ये एकवीस अख्खे काळ्या उडदाचे दाणे, बघा काळा जो उडीद असतो त्याचे एकवीस दाणे, प्रत्येक वेळी एक एक सेपरेट दाणा त्या कापडावर ठेवायचा. आता समजा हे कापड मी घेतलेलं आहे, त्या कापडावरती तुम्हाला एक एक दाणा ठेवायचा आहे. प्रत्येक वेळी हा उडदाचा दाणा ठेवत असताना शत्रूचं नाव घ्यायचं. तुमचा शेजारचा असेल, नात्यातील असेल किंवा तुम्हाला माहिती नसेल शत्रू असेल तर फक्त शत्रुपीडा म्हणा. शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूचं नाव घ्या आणि त्याच्या नावाने हे एकवीस काळे उडदाचे दाणे या काळ्या कापडावर ठेवून द्या.
यानंतर आपल्याला एका चिमटीने काळे तीळ घ्यायचे. त्या काळ्या तिळांमध्ये तुम्हाला तुमची संकट, दुःख जे काही तुमच्या आयुष्यात वाईट चाललेलं आहे ते सांगायचं आहे आणि ते नष्ट होण्यासाठी मी आज हा उपाय करत आहे असेही म्हणायचे आणि ते काळे तीळ तुम्हाला त्या कापडावरती ठेवायचे. यानंतर यावरती दोन अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. पाच कापर कापूर, ज्याला आपण भीमसेनी कापूर किंवा गोल कापूर, पाच कापराचे तुकडे तुम्हाला याच्यावरती ठेवायचे आहेत आणि शक सगळ्यात शेवटी याच्यावरती तुम्हाला ठेवायचे सात काळी मिरी. काळ्या रंगाचे जे काळी मिरी असतात खडा मसाल्यात आपण वापरतो, हे सात काळी मिरी तुम्हाला याच्यावरती ठेवायचे आहेत. आता याची घट्ट गाठ मारायची आहे आणि तयार झालेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला <clears throat> तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन देवघराच्या समोर बसायचं आहे. सात वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. सात वेळा कालभैरव अष्टकम म्हणून झालं की घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून वरपासून सात वेळा मुख्य प्रवेशद्वारावरून असं उतरवून घ्यायची, ओवाळून नाही तर उतरवून घ्यायची ही पोटली आणि घराच्या बाहेर सातव्या वेळा उतरवल्यानंतर अशीच खालूनच ती घराच्या बाहेर घेऊन जायची आणि जिथे मोकळी जागा असेल, जिथे एखादं पडकं शेत असेल, कचराकुंडी जे काही असेल तर तिथे जाऊन ही काळ्या रंगाची पोटली फेकून द्यायची. जशी ही पोटली तुम्ही घराच्या बाहेर आज अमावास्या तिथीला फेकून द्याल तर त्या पोटलीसोबत तुमच्या घरातील सगळी दुःख, पाप, क्लेश म्हणजे सगळे दोष सगळं काही तुमच्या घराच्या बाहेर जाईल. आणि जेव्हा सगळं वाईट घराच्या बाहेर जाईल तेव्हा घरामध्ये सर्व चांगलं व्हायला सुरुवात होईल. खूप साधे सोपे उपाय आहेत. दोनही शक्य असतील दोनही करा किंवा एक शक्य असेल तर दोघांपैकी एक तरी नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.